स्त्रीधन हे स्त्रीच्या अंगावर कायम असतं जोपर्यंत ती सौभाग्यवती असते. परंतु ज्यावेळेस तिला पती सोडून जातो, ते तिच्या हातात नसतं, त्यावेळेस तिचं सर्व स्त्रीधन अक्षरशः ओरबाडून काढलं जात होतं. आता ती प्रथा थोडीशी कुठंतरी कमी होताना दिसते आणि काही ठिकाणी ते स्त्रीधन अगदी छोटासा कार्यक्रम करून परत तिच्या अंगावर घालण्यास सुरुवात झालेली आहे. आमच्या आसपासही असे कार्यक्रम झालेले आहेत. एका कार्यक्रमाला मीही उपस्थित होते. परंतु हे मनापासून स्वीकारणाऱ्या खूप कमी समाज आहे. सर्व करतात, नेते मंडळी येतात म्हणून तेही येतात, परंतु जोपर्यंत समाज मनापासून स्वीकारत नाही तोपर्यंत हे स्त्रीधन घालून घालूनही ती स्त्री एकटीच असते. तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पहिल्यासारखाच असतो. ती विधवा आहे, अपशकुनी आहे, बरेच शब्द तिला जोडले जातात आणि याच्यात जास्त बायकांचाच सहभाग आहे. ज्यावेळेस बायकाच तिची साथ सोडतात त्यावेळेस ती खचून जाते. याच्यात काही बायका अशाही आहेत की तिला पूर्वीसारखंच वागवतात, हळदी कुंकू देतात, कार्यक्रमाला बोलवतात, परंतु हे मुळापासून नष्ट झालं पाहिजे. नवे विचार मुळापासून स्वीकारले पाहिजेत तरच आपण प्रगती केली असं म्हणता येईल. हां, ते स्त्रीधन तर स्त्रीच्या अंगावरच ठेवलं तरी ती एकटी असतानाही थोडंसं मनाचं धैर्य खचून जाणार नाही तिचं, ही काळजी इतरांनी घेतली पाहिजे. अगोदरच जोडीदारानं साथ सोडलेली, त्याच्यामध्ये तिचं स्त्रीधन काढून घेऊन तिच्यावर एक प्रकारचा वेगळाच ठसा लावलेला असतो. या बाबतीत नक्कीच तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. परंतु मुळापासून हा विचार बदलला पाहिजे. माझ्या वेळेस असं नव्हतं, मला अनुभवानं मी ते घालायला सुरुवात केली. त्यावेळेस लोकं अक्षरशः म्हणत होते दुसरं लग्न केलं. लोकं काही का म्हणेना, जगायचं आपल्याला असतं, म्हणून मी पायामध्ये गळ्यामध्ये सर्व घालत होते. कारण लोकांची नजर केसांपासून बोटापर्यंत, पायांच्या नखापर्यंत असते.
नक्कीच यावर तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून सांगा. कशा पद्धतीनं समाजात एकटीनं तिनं मुलांना घेऊन तोंड दिलं पाहिजे. Thank you for watching.